नमस्कार. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो विषय आहे एका तळ्यात होती. तुम्ही सगळ्यांनीच मराठीतलं हे गाणं नक्की ऐकलं असेल. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. आज हे गाणं आठवण्याचं कारण असं आहे की मला ठाऊक आहे की बऱ्याच वर्षांपासून किंबहुना आपण लहान असल्यापासून आपल्याला हे असं पाहायला मिळालं आहे, ऐकायला मिळालं आहे की मुलांना शाळांमध्ये चिडवलं जायचं, चेष्टा केली जायची. पण चेष्टा तोपर्यंतच असायची जोपर्यंत ती झेपत असेल. आपल्याला मोठी माणसं सांगायचीसुद्धा की मस्करीची कुस्करी होता कामा नये, चेष्टा मनाला लागता कामा नये. ज्याला आज आपण बुलिंग किंवा रॅगिंग असं नाव देतो ते आता कॉलेजमध्ये नाही तर चक्क पाचवी सहावीच्या गटापासून किंबहुना त्याखालच्याही मुलांच्या बाबतीमध्ये घडतं आहे आणि हे अत्यंत वेदनादायी आणि दुःखदायी आहे. छोट्या छोट्या मुलांच्या बाबतीमध्ये सोसायट्यांमध्ये ग्रुप्स केले जात आहेत, शाळांमध्ये ग्रुप्स असतात आणि एखादं मूल जर आपल्याला त्या ग्रुपमध्ये नको असेल तर ती मुलं त्याला टार्गेट करतायत की हा मुलगा आला तर याच्याशी बोलू नका, लपून राहा, त्याला खेळायला घेऊ नका, त्याला आपल्या ग्रुपमध्ये घेऊ नका, डबा खायला घेऊ नका, सोसायटीमध्ये असेल तर कुठल्या कार्यक्रमात घेऊ नका. मुलांना त्यांच्या रंगावरून, त्यांच्या उंचीवरून, त्यांच्या दिसण्यावरून, त्यांच्या चष्म्यावरून, त्यांच्या केसांवरून, कपड्यांवरून, त्यांच्या आर्थिक परिस्थितीवरून हिणवलं जात आहे. अशी मुलं खूप प्रयत्न करतात की आपण त्या गटात जावं, कारण प्रत्येक मुलाची ही गरज असते की आपल्याला कोणीतरी आपल्या गटात सामावून घ्यावं, आपल्याला ॲप्रिसिएशन मिळावं, ॲक्सेप्टन्स मिळावा. आणि हे मूल खूप धडपड करतं, कारण ही सगळ्या मुलांची गरज असते. पियर गट किंवा आपण ज्याला मैत्रीचा गट म्हणू असा गट मुलांच्या गरजेचा असतो आणि जेव्हा ते मिळत नाही त्यावेळेला मूल एकदम भांबावल्यासारखं होतं, काय करावं त्यांना कळत नाही. मग अशा वेळेला मुलं खूप प्रयत्न करूनही जर गटाने आपल्याला त्यांच्यामध्ये घेतलं नाही तर मग ते घरी जातात, हिरमुसले होतात, आईवडिलांना सांगतात. पण आता असंही लक्षात येतं की आईवडील जरी त्याच्यामध्ये समावले गेले किंवा त्यांनी जरी समजावण्याचा प्रयत्न केला तरीही मुलं ऐकत नाही. काही काही ठिकाणी तर अजबच प्रकार आहे, म्हणजे आईवडील दोघंही वर्किंग आहेत म्हणून लहान मुलांना आजी आजोबांच्या कडे सोपवलं जातं आणि हे आजी आजोबा असं म्हणतात की आम्हाला आमच्या आईवडिलांनी सॉरी आम्हाला आमच्या सुनेने आणि मुलाने हे सांगितलेलं आहे की आमचं मूल हे अमुक अमुक मुलांबरोबरच खेळलं पाहिजे आणि आम्ही त्यांच्या घरी राहतोय, त्यामुळे आम्ही त्यांनी जे सांगितले त्याला डिनाय करू शकत नाही. जी मुलं ह्या सगळ्या गोष्टीला बळी पडतात, भरडली जातात, त्यांची मनं इतकी दुखावली जातात, आपण असं म्हणूयात की त्यांच्या सेल्फ एस्टीमच्या अक्षरशः चिंध्या होत आहेत.
ही मुलं आयदर ॲग्रेसिव्ह होतात किंवा स्वतःला कोंडून घेतात, शेलमध्ये जातात, आत्मविश्वास गमावून बसतात, खाली खेळायला जात नाहीत, इतकी एकटी पडतात की कोणाला आपण नकोसे आहोत. रिजेक्शनची जी भावना आहे ती इतकी भयानक आहे. मोठ्या माणसांच्या बाबतीत तुम्ही विचार करा की तुम्ही हे सगळं सहन करू शकणार आहात का? तर ही जी भावना आहे की दुसऱ्याला या ग्रुपमधनं एक्सक्लूड करायचं, रिजेक्ट करायचं किंवा त्याची चेष्टा करायची, इतकी चेष्टा की ती जिव्हारी लागली पाहिजे. तर ही वृत्ती जर आपल्या मुलांमध्ये निर्माण होत असेल, ते काय पाहतायत, कशामुळे या त्या गोष्टींचे संस्कार, म्हणजे संस्कार म्हणताच येणार नाहीत, ही खूप एक प्रकारची मानसिक विकृतीच आहे. तर हे जर खरोखर तुमच्या मुलांच्या मनातला इमोशनल कोशंट संपत चालला असेल किंवा संवेदनशून्य ती होत चालली असतील, तर ह्या गोष्टीची गंभीरपणे दखल घ्यायला हवी. माझं तर असं म्हणणं आहे की सगळ्या पालकांनी एकत्र येऊन, मैत्रिणींचे तुमचे ग्रुप्स आहेत, व्हॉट्सॲपचे तुमचे ग्रुप्स आहेत, यामधून या गोष्टीला वाचा फोडली पाहिजे आणि या मुलांना अशा पद्धतीने जर वागवल्या जात असेल तर हे सगळं मोडून काढण्याची खूप गरज आहे. मैत्रिणींनो, आपण इतर सगळ्या गोष्टींकरता एकत्र येतो. ह्या गोष्टी जर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या सोसायटीत, तुमच्या मुलांच्या शाळांमध्ये होत असतील तर पालकांनीच पुढाकार घेतला पाहिजे. मुलं अजाण आहेत, त्यांना कळत नाही. चुकूनही तुमच्याकडनं असा मेसेज तर जात नाही आहे ना? तुम्ही तर मुलांना अशा प्रकारची स्ट्रॅटेजी कळत नकळत वारसा म्हणून देताय की काय? मी जरा कडू बोलते, मला कल्पना आहे, पण ही गोष्ट खरोखर गंभीर आहे. ही मुलांचं मूलपण संपवणारी आहे, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.